Kolhapur जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ जो राखीव आहे तो मतदारसंघ म्हणजे Hatkanangle मतदारसंघ. Hatkanangle लोकसभेच्या दरम्यान याच Hatkanangle मतदारसंघामधून बऱ्यापैकी लीड हे तेथील खासदाराला मिळालं. सध्या आपण याच मतदारसंघाचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये जास्त चर्चेत नसलेला मतदारसंघ म्हणजे Hatkanangle मतदारसंघ. या विधानसभेमध्ये या हातकणंगलेचा जर विचार केला तर सध्या काय परिस्थिती आहे? यापूर्वी दोन हजार नऊ सालापासून या मतदारसंघाची पुनर्रचना होऊन हा स्थापन झालेला दिसून येतो. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही वर्षी सुजित मिणचेकर या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यांची प्रभावी रचना, त्यांचं कॅल्क्युलेशन, त्यांचा अभ्यास आणि त्यांचा स्वभाव जो सर्वसामान्य माणसाला आवडेल असा, म्हणूनच त्यांची निवड या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून झाली. पण दोन हजार एकोणवीस साली त्यांच्या विरोधात प्रमुख दावेदार होता तो म्हणजे काँग्रेसकडून राजू बाबा आवळे आणि राजू बाबा आवळे यांनी त्या मतदारसंघामध्ये सुजित मिणचेकर यांना पराजित केलं. यावेळी राजू बाबा आवळे यांना त्र्याहत्तर हजार सातशे वीस इतकी मतं पडली होती आणि मिणचेकर यांना सहासष्ट हजार नऊशे पन्नास एवढे मते मिळाली होती. सुजित मिणचेकर यांचा सहा हजार सातशे सत्तर एवढ्या मतांनी पराभव झाला. दोन हजार एकोणवीस मध्ये या दोघांसोबत अजून एक तिसरा तगडा उमेदवार होता, तो म्हणजे जनसुराज्य पक्ष या पार्टीकडून अशोकराव माने बापू. अशोकराव माने बापू यांनी जवळपास चव्वेचाळीस हजार इतकी मते घेतली होती. यासोबतच आणखीन काही पक्ष होते, त्यामध्ये ताराराणी पक्ष या पक्षाकडून किरण कांबळे यांनी जवळपास एकोणवीस हजार तर वंचित बहुजन आघाडी या उमेदवाराने एस पी कांबळे यांनी जवळपास बारा हजार मतं घेतली आणि इथंच मिणचेकरांचा पराभव झाला. पण सध्याचा विचार केला तर पूर्ण राजकारण बदललेलं दिसून येतं. राजूबाबा आवळे हे काँग्रेस पक्षासोबतच आहेत, त्यांना सतेज उर्फ बंटी पाटील यांची ताकद मिळेलच, त्यांच्या वडिलांचा पाठिंबा आणि काँग्रेस नेतृत्वाचं असणारं लक्ष हे तगडे उमेदवार म्हणून त्यांची पुन्हा एकदा नेमणूक या ठिकाणी होऊ शकते अशी त्या पक्षाकडून चाचपणी सुरू आहेच. तर त्यासोबतच दुसरा विचार केला तर मिणचेकर हे महायुती सोबत जाण्याची तयारी दर्शवतायत का यावर प्रश्नचिन्ह आहेच. कारण का मिणचेकर हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत आणि उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी हे सर्वत्र मिळून एकच उमेदवार देतील आणि हा उमेदवार विद्यमान सीट हीच असेल आणि यामुळे मिणचेकरांना एकतर अपक्ष किंवा पक्ष बदलावा लागेल अशी चर्चा सुरू आहे. दुसरीकडे जर विचार केला तर अशोकराव माने बापू हे जनसुराज्य पार्टी या पार्टीमध्येच सध्या आहेत, पण ते भाजपशी जवळीक ठेवूनही आहेत. काही दिवसांपूर्वी झालेले मेळावे असतील किंवा वर्षापासून जे त्यांची रचना, बूथ रचना त्यांनी केलेलं त्याच्यावर काम आणि भाजपा सोबत असलेली त्यांची जवळीक हेच सांगून जाते की त्यांनी जर जनसुराज्य शक्ती यामधून तिकीट नाही मिळालं तर ते भारतीय जनता पार्टीमधूनच निवडणूक रिंगणात उभा राहू शकतात. एकंदरीत आमदार विनय कोरे यांनी हा मतदारसंघ आपल्याला मिळावा याची फिल्डिंग लोकसभेआधीच लावलेली दिसून येते. तर आता सध्याचा विचार केला तर अशोकराव माने बापू विरुद्ध राजूबाबा आवळे विरुद्ध मिणचेकर अशी तिरंगी लढत या मतदारसंघात होऊ शकते किंवा दोनच उमेदवार या मतदारसंघात असू शकतात. तर तुम्हाला काय वाटतं की दोन हजार चोवीस साली या मतदारसंघामध्ये प्रमुख उमेदवार कोण असतील आणि या मतदारसंघामधून विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Hatkanangle विधानसभेचा विचार केला तर पुन्हा नव्यानं राजूबाबा आवळे यांनाच ती संधी देतील का किंवा मिणचेकर हे पुन्हा नव्यानं निवडून येऊ शकतात का किंवा अशोकराव माने बापू हे Hatkanangaleचे नवीन आमदार होऊ शकतात का, हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.